आपले विद्यार्थी रोहित शिवलांग दारकर यांचं बी एम सीमध्ये कार्यकारी सहाय्यक या पदावरती निवड झालेली आहे. त्याबद्दल अकॅडमीकडून त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन तर आहेच, परंतु आज हा व्हिडिओ बनवण्याचं जे प्रमुख कारण आहे, हे प्रमुख कारण याच्या असं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला या दरम्यानच्या काळात कॉल आले किंवा येत राहतात. नेहमी एक गोष्ट की T C S I B P S या परीक्षेमध्ये घोळ होतो, पैसे देऊन विद्यार्थी सिलेक्ट होतात, दुनियादारी होती वगैरे वगैरे. आता यावेळेस बरेचसे आपले बी एम सीचे सिलेक्शन झालेले, परंतु मला एक नेहमी खंत राहिली मनात पहिल्यापासून की विद्यार्थ्यांना ही गोष्ट पोचवायची कशी, आणि त्यानंतर मी आज निर्णय घेतला की ही गोष्ट विद्यार्थ्यांच्या समोर आणावी, का की जे विद्यार्थी माझ्या समोर माझे दररोज भेट घेऊन या ठिकाणी एकत्र चर्चा करून अभ्यास करणारे मी विद्यार्थी पाहतो आणि या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं, म्हणजे याच्यासाठी यांचा काही फॅमिली बॅकग्राऊंड मोठा नसतोय, काही विशेष म्हणजे काय कोणत्या गोष्टी कष्टाच्या पलीकडे यांच्याकडे म्हणजे क्या विद्यार्थ्यांनी केलेल्या नाहीत, असे विद्यार्थी सिलेक्ट होतात. आणि ही गोष्ट तुम्ही डोक्यात घ्या. तर मला रोहितला हीच गोष्ट विचारायची आहे की रोहित, साधारणतः तू किती दिवसापासून ह्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये आहे आणि हा जो तुझा रिझल्ट आहे नेमका कधी आला ते आम्हाला दोन शब्दामध्ये तू सांगावं.
सर्वप्रथम thank you sir. माझा हा प्रवास जवळपास पाच वर्षांपासून चालू आहे आणि माझा रिझल्ट आत्ता म्हणजे दीड महिन्यापूर्वी माझा बी एम सीचा फायनल रिझल्ट आला आहे सर.
आता बघा, पाच वर्षापासून प्रवास चालू आहे. पाच वर्ष म्हणजे एक गोष्ट सोपी नाही ना, पाच सहा वर्ष एखाद्या परीक्षेला देणं एम पी एस सीला. या कालावधीच्या दरम्यान तुला असं कधी वाटलं नाही का बाबा हा अभ्यास सोडावा, घरचे वगैरे फॅमिलीचा बॅकग्राऊंड वगैरे आपला नेमका कोणत्या प्रकारचा असतो हे विद्यार्थ्यांना चांगलं माहीतच आहे. तुझं नेमकं कशा प्रकारे हे मुद्दे होते की तुला असं वाटलं नाही का बाबा ह्यात घोळ होतोय, भ्रष्टाचार होतोय, आपण हे सोडलं पाहिजे, असं काय जाणवलं तुला कधी काय, किंवा असं काय विचार मनात कधी आला?
हो सर, बऱ्याच वेळेस मला म्हणजे खूप निगेटिव्हिटी येत होती. एवढ्या वर्षांपासून एम पी एस सीचा अभ्यास सुरू होता तर, आणि एवढ्या वर्षांपासून चालू होता, रिलेटिव्ज पण म्हणायचे किती वर्ष करणार आहेस अजून. आणि बऱ्याचशा वेळेस माझ्या भावाचं आणि बहिणीचं पण मागच्या वेळेस पी एस आयचं फायनली म्हणजे ग्राउंडमधून त्यांचं सिलेक्शन म्हणजे ग्राउंड क्लिअर झालं नाही, तेव्हा पण म्हणजे पूर्ण फॅमिलीवर पण खूप डिप्रेशन आलं होतं. आणि आम्ही तिघं पण म्हणजे हेच करतो एम पी एस सी, तर म्हणजे त्याच्यामुळं अजून डिप्रेशन यायचं आणि घरच्यांना पण फार टेन्शन यायचं या गोष्टीचं.
वा, आता याबद्दल नवीन विद्यार्थ्यांना तुला काय सल्ला देऊ वाटेल की कशा प्रकारे ह्यामध्ये राहिलं पाहिजे का? तर रोहित हा घरचा मोठा, त्याच्या पाठीमागं बहीण भाऊ. आता मुद्दा लक्षात घ्या की पाच सहा वर्ष अभ्यास केल्यानंतर सिलेक्शन का तर बघा, पहिला विषय की आपल्याकडे इतका पैसा नाही की एखादा बिझनेस आपण उभा करू शकतो. आपल्याकडे इतका मोठा बॅकअप नाही की आपण राजकारणात सहजरित्या आपल्याला कोण प्रवेश देईल आणि तिथे एखादं पद मिळेल. आपल्या मागं पहिल्यापासूनच शिक्षणाची इतकी रडारड की नेट जी पास होऊन कुठंतरी I T I क्षेत्र I I T क्षेत्रामध्ये जाईल, ह्या गोष्टी आपल्या विद्यार्थ्यांना नाही. आणि मग एकमेव पर्याय उरतो काय, एक प्रतिष्ठित जीवन जगायचा, तो म्हणजे कुठला ना कुठला तरी चांगल्या प्रकारची पोस्ट गव्हर्नमेंट सर्व्हिस. आता ही गोष्ट प्राप्त करताना आता याच्यामुळं हा मोठा हे हा नापास, त्याच्यामुळं भाऊ बहिणींना ताण, घरच्यांना ताण, बाहेरच्याच द्या सोडून, हा एकटा ताणात असतो का नाही, हा फेल तर अख्खा घरबार ताणात आहे. लक्षात आलं? त्याच्यामुळं नवीन विद्यार्थ्यांनी या क्षेत्रामध्ये आपला माइंड सेटअप कसा ठेवला पाहिजे हे तुझ्या पाच सहा वर्षाच्या अनुभवातून रिझल्ट आलेल्यापर्यंत तू एक दोन शब्दामध्ये आम्हाला सांगू शकतो.
अ, सर्वप्रथम सर म्हणजे आपण घरच्यांसोबत सगळं काही शेअर करायला पाहिजे. त्यांना आपल्या रिझल्टच्या बाबतीत म्हणजे प्रीचा, मेन्सचा जे रिझल्टचं जे फायनली होतं आहे ते सर्व त्यांना शेअर करायला पाहिजे, सांगायला पाहिजे. आणि त्यानंतर नवीन विद्यार्थ्यांनी हे करायला पाहिजे की प्लॅन बी आपला तयार ठेवायला पाहिजे. म्हणजे प्लॅन बी खूप आवश्यक आहे इकडे येताना, नाहीतर मग खूप डिप्रेशन येतं, रिझल्ट आला नाही, तीन तीन वर्ष माणूस प्रोसेसमध्ये अडकून पडतो एम पी एस सीच्या. आता क्लर्कचीच प्रोसेस बघा तुम्ही, दोन हजार तेवीसची ॲड आहे आणि तीन वर्षांपासून प्रोसेसच चालू आहे आणि अजून फायनली काहीच नाही, म्हणजे अजून त्यांना नियुक्ती वगैरे काहीच भेटलेलं नाही. त्याच्यामुळे एम पी एस सीच्या तीन तीन चार चार वर्ष एका एका ॲडच्या माणूस प्रोसेसमध्ये अडकून पडतो आणि त्याच्यामुळं खूप डिप्रेशन येतं. आणि दोन हजार बावीसला पण असंच झालं होतं सर. म्हणजे दोन हजार बावीसचा प्रीचा रिझल्टच म्हणजे आठ ते न सात ते आठ महिन्यांनी लागला तेव्हा पण म्हणजे, आणि तेव्हा मला कळालं की झिरो पॉईंट पंचवीसने माझा रिझल्ट गेला होता आणि मी मेन्सचा अभ्यास इतक्या दिवसांपासून केला होता, त्यामुळं एवढ्या दिवसांपासून या प्रोसेसमध्ये अडकून पडतं माणूस. त्याच्यामुळं प्लॅन बी पण आपला काहीतरी टेक्निकल बॅकग्राऊंड म्हणा, नाही तर प्लॅन बीची तयारी काहीतरी करून ठेवायला हवी अगोदरच. त्याच्यामुळं मग डिप्रेशन येत नाही आणि घरच्यांवर पण आणि आपल्यावर पण.
वा वा वा, अतिशय योग्य सल्ला दिला तू. का तर मुद्दा काय बघा, एम पी एस सीच्या गचाळ व्यवहाराचं बळी बरेचसे विद्यार्थी पडतात. एखादी पोस्ट आहे, आता तीस एप्रिल दोन हजार तेवीसला मला वाटते प्री झाली होती M P S C group B सीची एकत्र, तीस एप्रिल दोन हजार तेवीस, तीस एप्रिल दोन हजार चोवीसला झाले एक वर्ष, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला झाले दोन वर्ष. म्हणजे तुम्ही पास होताय का नापास होताय, लिस्टमध्ये आहे का नाही हे बघाय जर दोन दोन तीन तीन वर्ष गेली विद्यार्थ्याची तर काय त्याच्या जिंदगीत खाली उरतंय. पण कुठंतरी प्रशासनाच्या पातळीवरती ही जी दिरंगाई चालली त्याचा एक विचार करणं गरजेचं आहे. आणि दुसरं की विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्याकडे एखादा प्लॅन बी, प्लॅन बीचा अर्थ काय असतो लक्षात घ्या की एखाद्याचं तुम्हाला सांगतो इन्कममध्ये सुद्धा बिल गेट्सनं सांगितलेलं आहे, वॉरन बफेटनं मला वाटतंय की एका जाग्यावरनं शंभर रुपये येण्यापेक्षा दहा जाग्यावरून एक एक रुपया गोळा झाला तर अडचण काहीच नसते, का तर एक जागा बंद झाली की शंभर बंद होत्यात. तसंच करिअरचं सुद्धा आहे. तुमचा टेक्निकल एखादा बॅकग्राऊंड असावा, इंजिनिअरिंग बिंजिनिअरिंग झालेली असावी किंवा इतर तुम्ही बी ए वगैरे ग्रॅज्युएट असाल तर पंचवीस सव्वीसच्या आतच तुमचा इकडं कार्यक्रम कसा चांगला लागल हे डोक्यात घ्यावं. का तर तीस वय झालं, नापास झाला आणि बी ए झालंय, मेंदू चालायचं बंद होईल तुम्हाला सांगतो. म्हणून विद्यार्थ्यांना हे जर करायचंय तर त्यांनी योग्य वयात योग्य वेळी करणं आणि योग्य वेळी थांबणं. म्हणजे सलग तीन प्री एम पी एस सीच्या दिले तीन वर्षांनी एक पण नापास पास नाही होत तर पुढे ह्याच्या नादालाच लागून ना, त्याला देवदेव ऋषाची काय गरज आहे सांगायची. तुम्ही माणसाला अशाच रिझल्ट आला नाही का, काय जण आठव्या नवव्या अटेम्प्टमध्ये पास झाले. आता रोहितच बघा ना, म्हणे पाच सहा वर्ष रोहित पहिल्या वर्षी नाही, मी त्याला बघितलेलं आहे, दुसऱ्या वर्षापासून याचे रिझल्ट यायला सुरुवात झाली. ते प्रीचे मेन्सला पोचणं हे विद्यार्थ्याकडे पाहिजे. या गोष्टी जोपर्यंत त्याला मिळत नाहीत ना, जोपर्यंत तुम्ही प्रीचं डोक्यात घेत नाही ना, तुम्हाला सांगतो प्रीच निघत नाही तुमची तीन तीन चार चार वर्ष, नका ह्या क्षेत्राच्या नादाला लागू. रोहित, अतिशय मनापासून तुझा आभार अकॅडमीच्या वतीनं, आणि अशाच प्रकारे तू विद्यार्थ्यांना एकदम सत्य परिस्थितीत जाणीव करून दिली आणि अशीच तू सर्व्हिस सुद्धा इतक्याच प्रामाणिकपणे करून या ठिकाणी जे तुझं योगदान आहे राष्ट्राप्रती देशाप्रती ते द्यावं ही सदिच्छा अकॅडमीकडून तुला नेहमीच आहे.
Thank you so much sir. म्हणजे बऱ्याच वेळेस मला जेव्हा निगेटिव्हिटी यायची तेव्हा मी गोरे सरांकडे यायचो आणि गोरे सरांचा खूप मोठा सपोर्ट राहायचा मला. आणि म्हणजे प्रत्येक वेळेसच त्यांचं आणि इकॉनॉमिक्सचं त्यांचं शिकवण्याचे जे कन्सेप्ट आहे त्याच्यामुळं माझं इकॉनॉमिक्स पण खूप स्ट्रॉंग झालं आहे. म्हणजे ते खूप हसत खेळत शिकवायचे इकॉनॉमिक्सच्या प्रत्येक चॅप्टर्स आणि ते असे सल्ला द्यायचे की हा चॅप्टर ह्या बुकमधून फॉलो करा, ते बुक रेफरन्स करा, प्रत्येक चॅप्टरला हे बुक रेफरन्स करा. तर याचा पण खूप फायदा झाला. आणि प्रत्येक वेळेस निगेटिव्हिटी जर आली तर म्हणजे सरांचा खूप मोठा सपोर्ट असायचा. त्याच्याबद्दल thank you sir, Gore sir.
नक्की नक्की नक्कीच नक्कीच. आणि ह्यातून नवीन विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे चांगले प- प्रकारे विचार करा आणि तुमच्या करिअरची नक्की सुरुवात करा. तर या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.